Hello, good morning. आम्ही आता जातो आमच्या घराची छोटी मोठी शॉपिंग करू.
शॉपिंग.
तर आमच्यासोबत देविका, देविकाची आई म्हणजे आमच्या वहिनी, आमचे अहो आणि मी, आम्ही चौघा आता दादरमध्ये असो, दादर मार्केटमध्ये. बघू आता छोटी मोठी जी संसारात काही गोष्टी लागतात ते आमका आता घेवचे असत. तर आम्ही काय काय घेऊ त्या मी तुमका दाखवीनच, त्याच्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
बाय.
आमचं नवीन घर आणि नवीन संसार, त्यासाठी लागणारी सगळीच भांडी आम्हाला घ्यायची होती. तर सगळ्यात पहिलं आम्ही टोप बघायला आलो. माझ्यासोबत वहिनी पण मला हेल्प करायला होत्या आणि खूप गरमी होती, त्यामुळे खूप घाम पण येत होता. ते आम्ही टोप वगैरे घेतले, पण प्रॉब्लेम असा झाला की ते जीपेच चालेना. नंतर मग सागर ए टी एममध्ये गेले आणि कॅश काढून घेऊन आले.
आता आम्ही टोप घेतलेत, अजून छोटं मोठं बरंच काही घ्यायचंय.
हे बघा टोप.
मग आम्हाला घ्यायची होती ताटं, तांब्या, पेले, ग्लास, वाट्या, चमचे. सगळीकडेच नेट बँकिंग स्लो असल्यामुळे आमचं जीपे चालतच नव्हतं. आणि मग सागर ए टी एममध्ये गेले. मग तोपर्यंत मी टाइमपास म्हणून सगळ्या भांड्यांवर नावं घालून घेतली.
तुला कसं वाटतंय तरी
मला मस्त वाटतं, मजा येते.
ना? काय? श्रुती सागर वळंजू.
सगळ्या गल्ल्या गल्ल्या फिरतोय आम्ही, इकडे थोडं तिकडे थोडं थोडं करून सगळं सामान घेतोय. ते असा प्रॉब्लेम आहे की ऑनलाईन ऑनलाईन पेमेंटच होत नाहीये.
इकडे गल्ल्यात गल्ल्यात.
मग सागर ए टी एम मध्ये गेले चालत चालत आणि कॅश काढून आणली. इथे आम्ही शेगड्या बघतोय, शेगडी. हय सगळा लग्नाचा सामान असा. सागर म्हणता आपल्या वेळी गावला नाही, तर मी सागरला सांगत होते आपलं कसं पहिलंच मुहूर्त होतो ना, आता कसं सीझन असा, त्यामुळे आता व्हरायटी व्हरायटीचे मुंडावळे, उत्परणी. बिचारा माझा नवरा.
बिचारा माझा काका, बिचाऱ्याने ओझं उचललं एवढं.
आम्ही आता निरंजन घ्यायला आलो आहे.
दुकानाच्या पण ह्याच्यावर
हे बघा माझी काकी, माझी मम्मा आहे, ताटली घेते आणि माझी काकी काय घेते? माझी काकी निरंजन घेते आणि माझ्या चाचू बघते. एवढं मोठं काय करायचं?
मी कोणता घेऊ? आता कुकर वगैरे आणि घरात लागणारी बरीच सामान आम्ही घेतली आहेत.
घेतली आहे.
आणि
त्या पिशव्या आम्ही नाही पकडल्या, माझ्या मम्मीने आणि चाचूने पकडल्या पिशव्या.
आता मला खूप भूक लागली आहे.
म्हणून आम्ही आता खायला
ए, फणसाची गाडी फणस घेऊया आपण. आम्ही आता इथे कबूतर खाण्याकडे आहोत आणि आमचो सागर बघा
सागर त्याच्या पुढे चालतोय,
मस्त डोक्यावर बोचक्या घेऊन
गावाला जातात तसं.
एकदम गाववालो शोभता, गावात जातात तसं.
हा
वहिनी एकटेच एवढे चलतात फास्ट फास्ट. हय आमचो सागर बोजा घेऊन आणि आम्ही है ना पाटणा.
पाच पाच बापरे.
लय गरमी झाली म्हटला लस्सी पिऊया.
चीज
चिअर्सच्या नावाखाली मी
पूर्ण सांडवलं.
आम्ही हय लस्सी पिऊ गेलो आणि हय माझे सबस्क्रायबर मिळाले. हाय, तुमका भेटताना खूप छान वाटला. सगळे माझे व्हिडिओ बघा. सागर लस्सी कशी पिलं? आज माका मुंबईत चार सबस्क्रायबर मिळाले आणि बरेच किस्से असत. एका सबस्क्रायबरचो किस्सो मी तुमका थोड्या वेळान सांगते. आता मी चलतोय आणि गर्दी पण भरपूर असा. दादर मार्केटात भरपूर सारी गर्दी होती, खूप ऊन होता आणि आमच्याकडे भरपूर सामान पण होता, म्हणून मी काही गोष्टी म्हणजे सगळेच गोष्टी कॅप्चर करू शकत नव्हतं. आणि माका ही गोष्ट तुमका आवर्जून सांगूची सांगूसारखी वाटता, कारण तेव्हा ती एवढा सगळा म्हणजे बाजारात असताना किंवा आमच्याकडे सामान पण होता तेव्हा माका म्हणजे बोलाक नाही जमला. तर मी आता एडिट करतोय ह्यो व्हिडिओ, तर म्हटला की तो किस्सा तुमका नक्कीच सांगावं. तर काय झालं, मी हील घातले होते आणि त्याच्यामुळे ना माझे म्हणजे पाय खूप दुखत होते आणि लागत होते. तर म्हटलं की एक साधीशी चप्पल घेऊया म्हणून आम्ही दादरच्याच एका रोड साईडला मार्केटमध्ये रोड साईडला एक चपलाचं दुकान होता, त्यात आम्ही गेलो. तर मी मोजून तीन चपला काढले आणि मी ते का बोलले की म्हणजे एक आवडला म्हाका चप्पल, तर म्हटलं की भैया कुछ तो कम करो. तर तो माणूस अजिबात कमी करू मागत नव्हतो. तर म्हणता क्या मॅडम आप भी भाव कर रहे हो, चलो दस रुपया कम करेगा असं बोलला. आणि ज्या टोनमध्ये आणि ज्या ॲटिट्यूडमध्ये बोलला मला खूप राग आला. मी तडक बोलली मला नको आणि वाटेला लागली. तिथून मी एक एक मिनिट पण मी थंय थांबले नाही. आणि सागर अचानक म्हणता अरे काय झाला काय झाला. तर मी सागराक सांगत होते चल चल इकडे, माका नाही म्हटलं घेऊचं चप्पल. म्हणता अरे झाला काय तुझं अचानक. तर मी म्हटलं तो माणूस माका असं असं बोल. तर ही गोष्ट मी तेका सा म्हणजे सागरला सांगत होते. तर माझे माझा आवाज म्हणजे माझ्या एका सबस्क्रायबरने ओळखलाय आणि असं म्हणतं की अरे अरे ही सिंधुकन्या, अरे ह्या माका ओळखीचा वाटता. तर मग तिथे मी असं बोलले आणि पाठ करून म्हणजे मी रागारागात जात होते. तर सागरला विचारले नी, म्हणजे सागरला ओळखली. तर म्हणता हां हां तीच. मग माका सागरने पाठीमागे बोलून घेतले आणि मग मी त्या काकींशी बोलले. तर म्हाका सांगूची अशी गोष्ट आसा की माझ्या आवाजावर ना किंवा माझ्या मालवणी भाषेवर ना पण म्हाका मुंबई दादरसारख्या मार्केटमध्ये माझ्या सबस्क्रायबरांनी ओळखले न्ही. तर खरंच म्हाका खूप भारी वाटला. तर असे म्हाका तुम म्हणजे सबस्क्रायबर भेटतच असतात माझे आणि म्हाका तुमका भेटून खूप छान वाटता. आणि हो माझा व्हिडिओ थोडंसं लेट येत, तर म्हाका माहिती आसा की तुम्ही म्हाका नेहमीच समजून घेतास, तसं तुम्ही म्हाका आता पण समजून घ्याल.
गॅस पेटून दाखव.
सागर आमचं सांगत होतो असा उलटा दिसता. बरेच सारे आम्ही शेगडे बघलो, त्याच्यात आता आम्ही चॉईस केलं, तर हीच घ्यायची आता.
हे सगळे गॅसवर आहेत.
मोठी
<laughs> हे गॅसवर आहेत.
मी पण बघते तिसऱ्या बर्नरवर. झाला. तू बघून
टेक्निकल टेक्निकल स्पेसिफिकेशन चेक करतो.
तू बघून काय करतलं? तुका फक्त पैसेच देवचे, चॉईस मी करतलय.
मग चेक करतलाय म्हणजे ते बघताय काय झालं तर तो रिपेरिंग बघावं कसं आहे बघा करायचं असं म्हणून तो काय करतलय म्हणजे बायको जरा करतलय ना, मग बायको थोडं मदत करतलय म्हणून.
बायकोक मदत करतला.
आता येतो जेवण, तुला काय वाटलं ते काय येत नाही काय? कुठला झाला भुलेश्वरला वगैरे घेऊन होतो
एवढं सगळं संसार गोळा करून आता आम्ही जातो. खंय जातो काय माहित खंय जातो.
मला होतं ना गेला असता.
चला, बाय बाय.
आम्ही आज भरपूर सारी शॉपिंग केली आणि थोडासा आराम केला घरी येऊन. आणि आज हनुमान जयंती आहे, तर म्हटलं की हनुमान मंदिरात जाऊन येऊया. इथेच बाजूला एक शिवाचं, शनीचं आणि हनुमानचं मंदिर आहे, तर आम्ही तिथे जातोय आता.
हा.
आम्ही आलोय आता व्हेज रोल खायला. मला खूप भूक लागली होती.
माझा हा व्लॉग जरा लेटच येईल, I hope तुम्ही मला नक्की समजून घ्याल.
आता आम्ही अंधेरीत इलो माझ्या ननंदबाईंकडे, म्हणजे सागरच्या बहिणींकडे. तर आता आम्ही जातोय. तर माझा व्लॉग मी इथेच संपवते. बाय.